नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत शेतकरी अर्ज करत असताना आता त्या अर्जांची छाननी सुरू झालेली आहे. आता छाननी नंतर खूप सारे अर्ज रिजेक्ट होत आहेत, डायरेक्टली रिजेक्ट होत आहेत. तर खूप साऱ्या लोकांचे आपल्याला मेसेज येत आहेत, कॉन्टॅक्ट करत आहेत की सर माझा अर्ज डायरेक्ट रिजेक्ट झाला आहे, त्या ठिकाणी मला जे आहे ते स्टेटस तिथे ठिकाणी रिजेक्ट दाखवत आहे किंवा तुम्हाला रिजेक्ट झालेला मेसेज आला असेल की तुमचा अर्ज रिजेक्ट करण्यात आलेला आहे. आता ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले नाहीत त्यामध्ये काय त्रुटी असतील तर त्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी काय झालेलं त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करा किंवा डॉक्युमेंट किंवा अर्जामध्ये काय त्रुटी दुरुस्त करायची असते दुरुस्ती करा असं ऑप्शन येत आहे. पण काही जणांचा अर्ज आहे ते परमनंटली रिजेक्ट करण्यात येत आहे, म्हणजे त्यांना कोणताही अपलोड करण्याचं ऑप्शन देत नाही किंवा दुरुस्ती करण्याचं ऑप्शन येत नाही. तर खूप साऱ्या लोकांबद्दल असं झालंय. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना वारंवार सांगण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे की जर तुम्ही अर्ज करत असाल आणि अर्जाचा आता खूप साऱ्या शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे की अर्ज केलेलं आहे, अर्जाचं पेमेंट केलेलं आहे, आता पेमेंटचं पण त्यांना एक टेन्शन आलेलं आहे की पेमेंटचं काय होणार, ते पण आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर तुम्हाला रिजेक्ट ऑप्शन आलं तर त्या ठिकाणी तुम्हाला न काही दुरुस्ती करता येते, ना कोणतं डॉक्युमेंट अपलोड करता येते, त्या ठिकाणी कोणतीही प्रोसेस पुढे करता येत नाही. त्या ठिकाणी तुमचा जो प्रस्ताव असतो त्या ठिकाणी तिथंच स्थगित केला जातो, पुढे काही होत नाही त्याचं. तर असे खूप सारे शेतकऱ्यांना कालपासून रिजेक्टचे मेसेज किंवा जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करण्याचे मेसेज किंवा अर्ज दुरुस्ती करण्याचे मेसेज येत आहेत. तर आपण पहिल्यापासूनच माहिती देत आहोत या विषयावर आपल्याला की जर तुम्ही मागेल त्याला सौर पंप योजनेसाठी अर्ज करत असाल तर तुम्ही पहिल्या योजनेसाठी अर्ज केला असेल, कुसुमसाठी असेल, मेडासाठी असेल, तर तुम्ही या योजनेला डबल अर्ज करू नका. तर काय झालेलं आहे माहिती आहे का, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी या दोन योजनेसाठी पण अर्ज केलेले होते, मेडासाठी असेल किंवा कुसुमसाठी असेल. तर यानंतर त्यांनी परत ते अर्ज मंजूर न झाल्या कारणाने काही जणांचं 6 महिने, काही जणांचं वर्ष, 2-2 वर्ष त्या ठिकाणी अर्ज मंजूर जर न झाल्या कारणाने मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये अर्ज केले. आता या ठिकाणी काय प्रॉब्लेम झाला की अर्ज केल्यानंतर जोपर्यंत तुम्ही पेमेंट करत नाही तोपर्यंत तुमचा अर्ज हा ड्राफ्टमध्ये पडून राहतो. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याला पेमेंट ऑप्शन आलंय, आपण पेमेंट केलं पाहिजे, आपला अर्ज लगेच मंजूर होईल अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पेमेंट करून टाकलंय. आता पेमेंट केल्यानंतर आता कालपासून त्या अर्जाची छाननी सुरू झाली, त्या छाननी अर्जाची निवड सुरू झाली, अर्जाची छाननी सुरू झाली. तर अर्जाची छाननी सुरू झाल्यानंतर आता जे अर्ज बरोबर आहेत, आता तुम्ही पेमेंट करण्याआधी तुम्हाला एक ऑप्शन तिथं दिला जातो की पाठवला जातो किंवा एक नोटिफिकेशन त्या ठिकाणी पेमेंटच्या अगोदर दिलं जातं की तुम्ही या योजनेसाठी पात्र आहे का, तुम्ही अर्ज भरलेला तो अर्ज पूर्णपणे बरोबर आहे का. आता हे नोटिफिकेशन कोणीही वाचत नाही व्यवस्थित, न वाचता पेमेंट केलं जातं. पेमेंट केल्यानंतर प्रॉब्लेम असा होतो की आपला एकतर काही लोकांचे मोबाईल नंबर डबल डबल झाले असतील किंवा एका नंबरवरून मोबाईल नंबरवरून किंवा वेगवेगळे मोबाईल नंबर देऊन वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करण्याचा वेगवेगळ्या प्रकारे अर्ज करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. किंवा असंही झालं आहे की क्षेत्र सामायिक आहे त्या ठिकाणी संमतीपत्र अपलोड केले नाही, असेही शेतकरी खूप प्रमाणात आहे, त्यांचा अर्ज रिजेक्ट केले आहेत परमनंटली. तर असंही आपल्यासोबत घडू शकतं. आता आपण मागंही सांगतो, जर तुम्ही पहिल्या कुठल्या योजनेसाठी फॉर्म भरला असेल तर डबल फॉर्म अजिबात भरू नका, त्या योजनेतूनच तुम्हाला लाभ भेटण्यात येईल. आणि आता मेसेज आल्यानंतर खूप शेतकरी चिंतेत आलेत की आमचे पैसे तर आम्ही भरले आहेत, तर पैसे आम्हाला भेटणार का? तर पैशाची काही चिंता करण्याची गरज नाही. आता जे तुम्ही अकाउंट नंबर दिलेला आहे त्या अकाउंट नंबरवर तुमचे पैसे जमा होते. आता जमा व्हायला थोडासा वेळ लागू शकतो, महिना लागू शकतो, 3 महिने किंवा 6 महिने पण लागतात. त्या पैसे रिटर्न येण्यासाठी वेळ लागू शकतो. आता मेडामार्फत तर वेळ लागत होता, तर मागेल त्याला सौर पंप योजनेतून किती दिवसात पैसे रिटर्न येतात ते अजून काही प्रोसेस, त्या योजनेची पूर्ण प्रोसेस अजूनही संपूर्ण कोणालाही माहिती पडलेली नाही. म्हणजे जे प्रोसेस पेमेंट रिटर्न येण्याची आहे ती प्रोसेस किती दिवसात कंप्लीट होईल, कदाचित या योजनेतून तुम्हाला पैसे एका महिन्यात पण भेटू शकतात, काही आधी पण भेटू शकतात किंवा जास्त वेळ पण लागू शकतो. आता मेड्यामध्ये त्याला खूप वेळ लागत होता, तर आता यामध्ये आपण फिक्स काही सांगू शकत नाहीये. तर अशा प्रकारे जर मेसेज आला असेल तुम्हाला, तर जर तुमचा पहिला अर्ज असेल मेडामध्ये तर ते अर्ज तुमचा नक्की मंजूर होईल, हे तुमचे पैसे नक्की रिटर्न येतील. आणि दुरुस्तीचा जर मेसेज आला असेल, एखादं डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं असेल तर लवकरात लवकर ते अपलोड करा. आता ही लिस्टमध्ये तुमचं नाव लागण्याची शक्यता आहे. जर तुम्ही डॉक्युमेंट लवकर अपलोड नाही केलं तर तुमचे लिस्टमध्ये या नाव, आता हे छाननी सुरू आहे, या छाननीमध्ये तुमचं नाव लागणार नाही. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर जे दुरुस्ती आहे ते दुरुस्ती करून घ्या, जे डॉक्युमेंट अपलोड करायचे डॉक्युमेंट अपलोड करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना एकच प्रॉब्लेम आहे की माझे पैसे माघारी येतील का? पैसे माघारी येतात, पैसे कुठेही जात नाहीत, फक्त थोडासा वेळ लागू शकतो. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत आहोत पैसे तुम्हाला भेटतील, पण थोड्याशा लेट भेटतील. तुमचा रिजेक्ट झाला असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, तुमचा पहिला असेल कुठं भरला तो तुमचा पेमेंट करा तर त्यालाही पेमेंट करू शकता. जर तिकडं पेमेंट केलं नसेल आणि इकडं केलं असेल तर इथं रिजेक्ट झाला असेल तर असं समजू नका तिकडं पेमेंट केलं म्हणून तिकडं पण रिजेक्ट होईल, तो तुमचा अप्रूव्ह होऊ शकतो, कारण की त्या ठिकाणी तुमची नोंद असल्यामुळे इथं फॉर्म तुमचा रिजेक्ट झाला. हे पण खूप शेतकऱ्यांच्या बाबतीत घडू शकतो. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.